नाही, हे नाही का, हे आपण आपण धन्यवाद. पेपरने चॅनल आहे त्यांचा, धुळे टी व्ही.
मग नाही नाही समोर दोन खुले जाणार होते, चार खुले.
निर्णय अधिकारी डी बी सिरसाट. मला प्राप्त झालेल्या निकालपत्रानुसार इतर मागासवर्गीय प्रतिनिधी या मतदारसंघात दोन उमेदवार होते, त्यांना मिळालेली मते खालीलप्रमाणे: एक माडी भिक भिकचंद लालचंद एकशे चौऱ्याहत्तर, पाटील मनोहर विनायक एकशे सत्याहत्तर. त्यानंतर माझ्याकडे प्राप्त झालेला आहे महिला प्रतिनिधी या मतदारसंघाचा निकाल. त्याच्यात चार उमेदवार होते, पैकी पाटील जानकाबाई चिंदू यांना दोनशे एकोणवीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर पाटील संगीता संजय यांना एकशे चौवेचाळीस मते मिळालेले आहेत. त्यानंतर पाटील सुलोचना रवींद्र यांना एकशे ऐंशी मतं मिळालेले आहेत व पाटील वंदनाबाई बंडू यांना एकशे सेहेचाळीस मते मिळालेली आहेत. धन्यवाद. डी बी सिरसाट, निवडणूक निर्णय अधिकारी, गोंदूर विविध कार्य सहकारी सेवा सोसायटी लिमिटेड गोंदूर. मला प्राप्त झालेल्या सर्वसाधारण कर्जदार खातेदार प्रतिनिधी या मतदारसंघातील एकूण सोळा उमेदवारांना मिळालेली मते खालीलप्रमाणे: पाटील हिरामन भास्कर दोनशे चौदा, पाटील मधुकर झिपरू दोनशे नऊ, पाटील संजय तुळशीराम एकशे शहाऐंशी, पाटील प्रकाश हरी एकशे त्र्याऐंशी, पाटील प्रवीण मोतीलाल एकशे एक्क्याऐंशी, पाटील देवीदास शंकर एकशे सदुसष्ट, पाटील अविनाश रामराव एकशे पासष्ट, पाटील दिलीप भादू एकशे चौसष्ट, पाटील भाग्यश्री महेश एकशे एकसष्ट, पाटील कल्याण किसन एकशे एकसष्ट, बदाने सुरेश नथू एकशे पंचावन्न, पाटील कल्पना प्रदीप एकशे त्रेपन्न, पाटील कैलास अभिमान एकशे एकोणतीस, पाटील सुरेश मच्छिंद्र एकशे अठ्ठावीस, पाटील कैलास बादशाह एकशे सत्तावीस, पाटील विकास शंकर एकशे सव्वीस. याप्रमाणे सर्वसाधारण कर्जदार खातेदार प्रतिनिधी या मतदारसंघात मिळालेली मतं आहेत. यानंतर अगोदर आपण घोषित केल्याप्रमाणे इतर मागासवर्गीय उमेदवारांना मिळालेली मते सांगितलेली आहेत, त्याच्यात कोण निवडून आलेलं आहे हे मी आता जाहीर करीत आहे. इतर मागासवर्गीय मतदारसंघात दोन उमेदवार होते, त्याच्यात मिळालेली मते खालीलप्रमाणे: पाटील मनोहर विनायक एकशे सत्याहत्तर, माळी भिकचंद लालचंद एकशे चौऱ्याहत्तर. वरील दोन्ही उमेदवारांपैकी पाटील मनोहर विनायक यांना एकशे सत्याहत्तर मते मिळालेली आहेत. त्यामुळे श्री पाटील विन मनोहर विनायक हे यथोचितरित्या निवडून आले आहेत असे मी घोषित करीत आहे. त्याच्यानंतर महिला प्रतिनिधी मतदारसंघात एकूण चार उमेदवार होते, त्यांना मिळालेली मते खालीलप्रमाणे: पाटील जानकाबाई चिंदू दोनशे एकोणावीस, पाटील सुलोचना रवींद्र एकशे ऐंशी, पाटील वंदना बंडू एकशे सेहेचाळीस, पाटील संगीता संजय एकशे चौवेचाळीस. महिला प्रतिनिधी मतदारसंघात एकूण दोन उमेदवार निवडून द्यायचे होते. या चारपैकी सर्वात जास्त मतं पाटील जानकाबाई चिंदू यांना दोनशे एकोणीस व पाटील सुलोचना रवींद्र यांना एकशे ऐंशी मिळाले असल्याने ते महिला प्रतिनिधी मतदारसंघात यथोचित यथोचितरित्या निवडून आले आहेत असे मी जाहीर करीत आहे. धन्यवाद.